बदलत्या जीवनशैलीचा लहान मुलांना देखील लठ्ठपणा जाणवतोय. हा प्रकार टाळण्यासाठी आता शालेय पोषण आहारामध्ये खाद्यतेलाचा वापर दहा टक्क्यांनी कमी करावा हे निर्देश शिक्षण विभागानं दिले आहेत. अकोल्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावरती पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठालगतच्या रस्त्यावर एका कारचा अपघात झालाय. यावेळेस आता गाडी भिंत तोडून थेट विद्यापीठाच्या आवारात घुसली आहे. दरम्यान अपघातामध्ये तीन ते चार जण जखमी झाले. त्यांच्यावर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुद्धा सुरू आहेत. चारित्र्याच्या संशयावरून पत्नीची निर्घृण हत्या करत पतीने गळफास घेत आपलं जीवन संपवलेलं आहे. तर या दरम्यान मंगरुळपीर या ठिकाणची ही घटना आहे. गौतमवरती असं या पतीचं नाव आहे. तर चारित्र्याच्या संशयावरून गौतम आणि त्याची पत्नी ज्योती यांच्यामध्ये वारंवार भांडणं होत होती. यातून गौतमने कोयत्यानं वार करत ज्योतीची निर्घृण हत्या केली आहे. वाशिममधल्या मंगरुळपीर तालुक्यातील इचा येथे बारस यात्रा पार पडलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही शेंडीने गाडे ओढून नवस फेडण्याची अनोखी परंपरा इथे बघायला मिळाली. भाविकांनी मोठ्या संख्येने आपापल्या नवसाचे गाडे ओढून महादेवाच्या चरणी श्रद्धा आपली दाखवली आहे.